SPN news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. सातपूर शहर खुनाच्या घटनेने हादरले. अज्ञात हल्लेखोरांकडून 39 वर्षीय तरुणाचा खून. सविस्तर वृत्त असे, नाशिक शहरातील गुन्हेगारी काही केल्या कमी होण्यास तयार नाही. 39 वर्षीय युवकाची काही अज्ञात हल्लेखोराकडून धारदार शस्त्राने वार करून खून करण्यात आल्याची घटना घडली आहे. कार्बन नाका परिसरातील आनंद छाया हाईट्स या परिसरात ही घटना घडल्याने सामान्य नागरिक भयभीत झाले आहे. प्रकाश मधुकर सूर्यवंशी, वय वर्षे 39 असे या खून झालेल्या युवकाचे नाव आहे. मात्र हा खून नेमका कोणी आणि कुठल्या कारणावरून केला हे अद्याप कळू शकले नाही. प्रकाश सूर्यवंशी यांच्या पत्नी सुवर्णा प्रकाश सूर्यवंशी यांनी 11 एप्रिल रोजी जिल्हा शासकीय रुग्णालयात प्रकाश यांना दाखल केले होते. मात्र उपचारादरम्यान सूर्यवंशी यांचा मृत्यू झाला. मात्र या हत्येच्या घटनेने नाशिक शहर पुन्हा एकदा हादरले आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे यांनी तात्काळ घटनास्थळी जाऊन पाहणी केली. आरोपी अटक करण्यासाठी पथक रवाना केले आहे. उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. SPN न्यूजसाठी SPN news bureau, Nashik. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.